नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, मटकीचा रस्सा. दाण्याच्या कुटाचा यूज न करता अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात, अवेलेबल साहित्यात आपल्याला मस्त अशी रेसिपी पाहायची आहे. प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी आहे, मटकीचा रस्सा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मोड आलेले पाव किलो मटकी आहे. ह्याच्यात वाटाणा, हरभरा हेही आहे. पाहू शकता भरपूर असे मोड आलेले आहेत. मोड आलेली रेसिपी तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. आता ही मटकी आपल्याला प्रथम भाजून घ्यायची आहे. लोखंडीकडे ठेवलेली आहे. ही मटकी प्रथम आपल्याला भाजून घ्यायची आहे, जेणेकरून सॉफ्ट होईल आपली मटकी. मस्त अशी आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आहे. मटकी भाजली का हे कशावरून ओळखायचं, तर मटकीचा जेव्हा वास येतो तेव्हा समजायचं मटकी आपली भाजून झालेली आहे. मस्त असा वास येतो, वास येत आहे. आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये ही मटकी काढून घेते. मटकी प्लेटमध्ये काढलेली आहे. थोडीशी थंड व्हायला ठेवायची आहे आपल्याला. कढईतली मटकी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे मटकीच्या रश्श्यासाठी. तर आपल्याला एक छोटासा कांदा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी उभा कट केलेला आहे. नंतर आपल्याला एक टमाटर कट करून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचे काप घेतले आहेत. 10-12 लसण पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आले घेतलेले आहेत. हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात तेलाचा यूज करायचा नाही. मस्त असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जाळ्यावरही टमाटर कांदा भाजून घेऊ शकता, जाळी ठेवून गॅसवर, किंवा असंही भाजून घेऊ शकता. आपल्याला तेलाचा यूज करायचा नाही. 2 मिनटं झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीरही आपल्या त्यात परतून घ्यायची आहे. मस्त फ्लेवर येतो आणि मस्त भाजीला टेक्स्चर येतं. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तर कलरही कांद्याचा चेंज झालेला आहे. सॉफ्ट असं टमाटर झालेलं आहे. मसालेदार वास येत आहे. आता मी गॅस बंद करते. मला हे सारण भाजण्यासाठी 2 ते 3च मिनटं लागलेले आहेत अवघे. सारण आपल्याला गरम गरम वाटण करायचं नाही, तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला हे सारण.
सारण थंड झालं आहे. आता मिक्सरच्या बाउलमध्ये हे सारण मी बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि जर बारीक होत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता मी बारीक करून घेते. अशा प्रकारे मस्त अशी पेस्ट झालेली आहे. मला पाण्याचा यूज करावा लागला नाही. पाहू शकता किती सुंदर सारण झालेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आता आपल्याला तेल घालायचं आहे. मी 2 चमचे तेल घालत आहे. मस्त असं तेल घालून झालेलं आहे. आता प्रथम आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी घालायची आहे. तड व्हायली की थोडेसे जिरे घालायचे आहेत. केव्हाही फोडणी देताना गडबड करायची नाही. मस्त अशी शांततेत फोडणी द्यायची आहे. लो गॅसवर द्यायची आहे. आणि 5-6 कढीपत्त्याची पानं घालणार आहे. आता त्यासोबतच आपण थोडासा अर्धा चिरलेला कांदा घालणार आहोत. अतिशय कांदा परतून घ्यायचा आहे. आता जे आपण मिक्सरवर सारण बारीक केलेलं आहे ना, हे सारण घालायचं आहे. हे सारण घालून घ्यायचं आहे. मस्त हे सारण आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित तुम्ही सारण तळून घेचाल तेवढं मस्त आपली मटकीचा रस्सा होईल आणि आपली मस्त भाजी होईल. पाहू शकता मस्त असं सारण आपलं परतून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला 2 ते 3 मिनटं हे सारण परतून घ्यायचं आहे. पाहू शकता 2 ते 3 मिनटं लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता त्यातच आपल्याला शिमला मिरची घातले 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळदी घालायची आहे थोडीशी. आणि जसं आपण सामग्री घालणार आहोत तसं तसं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता काळा मसाला घालायचा आहे साठवणीचा आपला.
तुम्ही लाल मिरचीतही करू शकता. मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत. धने पावडर घालायची आहे 1 चमचा. मस्त असं परतून झालेलं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता मी ह्यात मटकी घालणार आहे. ही भाजून ठेवलेली मटकी घालायची आहे आणि पूर्ण आता खालीवरी करून घ्यायची आहे. खूप सुंदर होते हे मटकी. अशा प्रकारे तुम्ही जर रस्सा केलात ना तर खूपच मस्त होते आणि दाण्याची आपल्याला गरजही नाही, दाण्याच्या कुटाची. पाहू शकता पूर्ण एकजीव आपल्याला हे सारण मटकीला करायचं आहे आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही आता ह्याच्यात पाणी ओतू शकता. आता पाणी आपल्याला शक्यतो कोमट पाणी यूज करायचं आहे. कोमट पाणी आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. मस्त असं हे सारण पूर्ण आपल्याला अशा प्रकारे हे करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला तुम्हाला जर आणखीन रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकता. थोडंसं मिक्सरच्या भांडं इसळून मी घालणार आहे. तेही पाणी मी कोमटच यूज केलेलं आहे, जेणेकरून भाजी आपली मस्त गडद होते. पाहू शकता आता अशाच कंडिशनमध्ये लो गॅसवर आपल्याला तब्बल 10 ते 12 मिनटं ही मटकी शिजायला ठेवायची. कमीत कमी 10 मिनटं तर ठेवायची आहे अशा कंडिशनमध्ये, जेणेकरून मस्त शिजली जाईल, वाफरली जाईल. 10 मिनटात आपण कमीत कमी एकदा ते दोनदा भाजी खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता किती मस्त भाजीला स्ट्रक्चर आलेलं आहे आणि झाकून ठेवल्यामुळे लवकर वाफरली जाते. आणि आपण तर प्रथमच मटकी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही शिजायला. आणि लो गॅसवर आपण भाजी शिजवल्यामुळे मस्त तरी येते आणि भाजी गडद होते. तर अशाच कंडिशनमध्ये आणखीन 5 मिनिट ठेवूया. 5 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता 10 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली मटकी शिजलेला सुगंध येत आहे आणि मस्त असं पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. आता मी थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर घालणार आहे.
पाहू शकता, मटकी अगदी तुम्हाला पाहता क्षणी दिसत आहे शिजलेली. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे मस्त अशी आपली मटकी शिजून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता, एक प्लेट घेतलेली आहे आणि मस्त अशी आता आपण मटकी सर्व करणार आहोत. पाहू शकता किती सुंदर रस्सा झालेला आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपली मस्त मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी वरती थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आणि सांगा पाहू तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणीनं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ही एकदा ट्राय करा. खूप मस्त टेस्टला आहे आणि प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी आहे. तर अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.